फूड सिक्युरिटी आर्मी संकल्पना केरळमधून सुरू झाली आहे. ही आम्ही आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू केली आहे. त्यांना ट्रेनिंग दिलं गेलं आहे. ही फूड सिक्युरिटी आर्मी हे एक उद्याचे जादूगार असणार आहेत. पुढील काळात ही आर्मी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवीन समृद्धी आणेल असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ला येथे व्यक्त केला आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्यामार्फत व सिंधुरत्न योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेल्या अन्न सुरक्षा दल यांच्यासोबत चर्चासत्र शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, जिल्हा कृषी अधीक्षक विजयकुमार राऊत, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, सिंधुरत्न योजनेचे सूरज परब, कृषी संशोधन केंद्र फोंडाचे व्ही एन शेट्ये, कीटक शास्त्रज्ञ व्ही एस देसाई, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, ललित खापरे यांच्यासहित फूड सिक्युरिटी आर्मीचे जवान उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली.
की फूड सिक्युरिटी आर्मी ही संकल्पना केरळमधून सुरू झाली आणि मी किमान तीन ते चार वेळा केरळला जाऊन आलो. तिथल्या कृषी मंत्र्यांना भेटलो, तिथल्या युनिव्हर्सिटीच्या किंवा ही त्यांच्याकडे हा वेगळाच संपूर्ण विभाग चालतो. तर त्यांच्याकडे आपण बघितलं की आपण ग्रुपला हे देतो, यंत्र देतो, परंतु आपण त्यांना ट्रेनिंग देत नाही. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर आपल्याला एखादा मिलिटरीमधला सैनिक भेटला तर आपण त्याला सॅल्यूट करतो, तोच मान शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, हा याच्यामागचा उद्देश आहे. आणि त्याच्यामुळे शेतीचं ट्रेनिंग आपण त्यांना देणारच, म्हणजे दिलेलं आहे ऑलरेडी. मॅकॅनायझेशन ऑफ ॲग्रिकल्चरचं ट्रेनिंग दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये त्यांना बंधारे कसे बांधायचे त्याचं ट्रेनिंग दिलं जाईल. नारळाला आपल्याला अळी पाडायला लागतात, त्याच्यासाठी मजूर मिळत नाहीत मजूर, मग त्याला यंत्र ती कामं करू शकतात. खतं घालायचे असतात, आंब्याचा सीझन आलं तर त्याला स्प्रे मारायचा असतो. काजूचं उत्पन्न हे जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्याला पाणी दिलं तर पूर्वीच्या संशोधनामध्ये दीडपट वाढतं वाढतं असं सिद्ध झालं होतं. आता तर मला कुलगुरू माझ्यासोबतच बसलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की ते तिप्पट होऊ शकतं उत्पन्न. तिप्पट झालं तर कोकणामध्ये क्रांती होऊन जाईल काजूचं एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन झालं तर. कारण आता काजू देण्याच्या स्टेजवर आहेत, म्हणजे ती झाडं मोठी झालेली आहेत, मग त्याला पाणी देण्याच्या संदर्भातलं जी संकल्पना राबवायला लागेल ती ही फूड सिक्युरिटी आर्मी राबवू शकते. एक जसं सैन्याचं एखादं छोटं बटालियनसारखं असतं तसं एक अशी केंद्र पाहिजे की छोटी छोटी केंद्र की ज्याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या सेवा मिळाल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी त्यांना जे काय लागेल, मशिनरी लागतील, वाहनं लागतील, ज्या ठिकाणी त्यांनी बंधारे बांधले तिथून पाणी उचलून शेतामध्ये टाकायचं असेल त्याच्यासाठी त्यांना पंप लागणार असेल, पाईपलाईन टाकणार असेल, सगळं त्यांना दिलं जाईल. परंतु लोकांची सेवा झाली पाहिजे. आणि दुसरं एकंदरीत आपलं जे लागवड आहे ना, विशेषतः भाताची, याचं क्षेत्र खूप कमी होत चाललेलं आहे. मला वाटतं चौसष्ट हजारहून आपण आता जवळजवळ बावन्न हजारच्या आसपास, बावन्नच आहे ना सध्या, बावन्न हजारच्या आसपास आलो आहे. आपल्याला पुढच्या काळामध्ये हे क्षेत्र वाढवलं पाहिजे. दुसरं, आपल्याकडे फक्त एकच पीक घेतलं जातं. आपण दुपिकीची योजना राबवलेली आहे, परंतु तीसुद्धा ज्याला आपण राबवतो त्याला जसं मिलिटरी काम करते तसं धडाधड हे सगळ्या क्षेत्रापर्यंत गेलं पाहिजे. यंदा आपण पाच हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं, त्यानंतर पुढच्या वर्षी दहा हजारचं उद्दिष्ट आहे, परंतु तुम्ही ज्याला पन्नास हजारला पोचायला आणि दहा वर्ष लागत असतील तर ही जी मुलं आहेत ही ते दोन वर्षामध्ये हा चमत्कार घडवून आणू शकतात. दुबार पिकं आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपल्या काजूवरचं प्रोसेसिंग आहे, त्याच्यामधलं त्याचा रस काढून तो युनिव्हर्सिटीला पाठवायचा आहे, तिथं ते बॉटलिंग करतील, त्याच्यामध्ये हे शेतकऱ्यांना मदत करू शकतात. अनेक ठिकाणी नारळावर चढणारी माणसं मिळत नाहीत, ती वेगवेगळी यंत्र ते आणू शकतात, ज्या यंत्राला घेऊन तुम्ही झाडावर चढू शकता आणि मग तिथं निरा काढायची असेल तर जवळजवळ आठ दहा पटीने उत्पन्न हे माडाच्या शेतकऱ्याचं वाढू शकतं. आणि म्हणून आज जरी ही मुलं दिसत असली तरी उद्याचे हे जादूगार असणार आहेत, जे शेतकऱ्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक नवीन समृद्धी आणतील आणि ती ताकद त्यांच्यामध्ये आहे, फक्त त्यांना त्याची जाणीव करून द्यायला लागते. जसं बंधारे आहेत तर आपण जुन्या टायरपासून बंधारे बांधू शकतो आणि आपला जो नवीन बंधारा असतो याच्यापेक्षा अगदी वन टेन्थ कॉस्टमध्ये, म्हणजे एक रुपया लागत असेल तर केवळ दहा पैशामध्ये हे काम होऊ शकतं. मात्र ते दरवर्षी घालायला लागतं, दरवर्षी काढायला लागतात. ती कामं जी कष्टाची आहेत ती जर मुलं करायला शिकले तर शेतकऱ्यांना पैसे देताना काहीच वाटत नाही, त्यांना पैसे द्यायची तयारी असते. परंतु शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यामध्ये ही मुलं महत्त्वाचं योगदान देतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून त्यांना ज्याला आम्ही सहकार्य करतो आहे त्याच्यामध्ये आमचं कृषी खातं आहे, कोकण कृषी विद्यापीठ आहे, ज्याच्यामध्ये कुलगुरू स्वतः आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आता नवीन काजूची एक प्र प्रजाती विकसित केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण ओल्या काजूगरीचं मार्केटिंग हे आम्ही आमच्या सिंधुरत्नाचा एक महत्त्वाचा भाग ठेवलेला होता की ज्याच्यामधून प्रचंड उत्पन्न हे शेतकऱ्याला मिळायला लागेल. त्याच्यामुळे हा ओला काजूगर कशा रीतीने मार्केटिंग करायचा याची टेक्नॉलॉजी त्यांनी डेव्हलप केलेली आहे. काजूच्या रसापासून फेसाळणारं पेय तयार करायची टेक्नॉलॉजी कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही संशोधनासाठी पैसे दिलेले आहेत. शेवटी असं आहे की संशोधन पूर्ण झालं, आता आपल्याला हे मार्केटिंग ह्याचं करायला लागेल. आणि ज्या प्रचंड प्रमाणामध्ये काजू सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये तयार केला जातो शेतकऱ्यांच्या माध्यमातून, तर त्याच्या बोंडापासून रस काढून त्या रसापासून पेय ज्यावेळेला तयार होतं त्यावेळेला ऑरेंज ज्यूसमधलं जेवढं व्हिटॅमिन सी असतं त्याच्या जवळजवळ सहा पटीने जास्त व्हिटॅमिन सी हे काजूच्या रसामध्ये असतं, हे त्यांनी त्यांच्या संशोधनातून सिद्ध केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे परदेशामध्ये व्हिटॅमिन सी जास्त लागतं, कारण तिथं विंटर फार हार्श असतो आणि त्याच्यामुळे हिवाळ्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला ह्याचं परदेशामध्ये ह्याची निर्यात करता येईल. आणि काजूचं बोंड जे शिल्लक राहतं रस काढल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला ज्याला आपण कबाब म्हणतो असे कबाब तयार करता येतात, जे कबाब एखाद्या नॉनव्हेज कबाब एवढे चांगले असतात आणि ते जर सुरू झालं तर हा मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट हा परदेशामध्ये होईल आणि भारतामधच्या सुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये याचं मार्केटिंग करता येईल. शेवटी आपल्याकडे जे जे निसर्गाने दिलेलं आहे त्याच्यावर अधिकचं काम करून आपल्याला समृद्धी आणायची आहे आणि ते काम आतापर्यंत सगळ्या संशोधन याच्यामध्ये जो वेळ गेला आता प्रत्यक्षामध्ये येतं आहे याचा मला अभिमान आहे. आणि या मुलांपासून स्फूर्ती घेऊन अधिकच्या आर्मीज या सिंधुदुर्गमध्ये तयार होतील, त्या लोकांचे भात लागवड करून देतील, भात कापून देतील, नारळाला, आंब्याला, काजूला ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तिथं खत घालून देतील, त्यांचं जे हार्वेस्टिंग करायचं आहे ते हार्वेस्टिंग करून देतील आणि एक सुखाचा मार्ग आणि समृद्धीचा मार्ग कोकणाला दाखवून देतील याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.